तीन लहान डुक्कर. एकेकाळी एक डुक्कर आई तिच्या तीन लहान पिलांसोबत राहायची.
प्रिय मुलांनो, आता तुम्ही सगळे मोठे झालात. आता स्वतःच्या भविष्याची स्वतः काळजी घ्या. मी तुमचा सांभाळ करू शकणार नाही.
आईने त्यांना दूरच्या शहरात जाऊन आपली घरं बांधण्यासाठी काही पैसे दिले आणि मग तीनही लहान डुकरांनी एकत्रच आईचं घर सोडलं. वाटेत रात्र झाल्यावर ते एका वडाच्या झाडाखाली विश्रांतीसाठी थांबले आणि भविष्यातील योजनांबाबत चर्चा करू लागले.
आता आपल्याला स्वतःला सिद्ध करायची संधी मिळाली आहे. आपण वेगवेगळ्या वाटेने जाऊन आपल्या नशिबात काय आहे ते पाहूया.
हो, आपण आपल्या हिमतीवर जगू शकतो ना?
तिसरा डुक्कर, जो इतर दोघांपेक्षा हुशार होता, तो वेगळं होण्याच्या कल्पनेने आनंदी नव्हता. त्याला माहीत होतं की त्याच्या भाबड्या भावांचा कोणीही फायदा उचलू शकतं आणि ते संकटात सापडू शकतात.
भावांनो, मी तुमच्याशी सहमत नाहीये. आपली एकता आपली शक्ती आहे आणि आपण आपली शक्ती विभागली नाही पाहिजे. तू कायम भाषण देत असतोस. आम्हाला माहिती आहे काय करायचं आणि काय नाही करायचं ते.
हो, आता आम्ही काही लहान राहिलो नाही तुझं भाषण ऐकायला, समजलं तुला?
ठीक आहे, मी सहमत आहे. माझ्याकडे एक योजना आहे जी आपली मदत करेल. हं?
हं?
आपण आपली वेगळी घरं बांधू आणि वेगळं राहू. कोणीही एकमेकांच्या कामात नाक खुपसायचा नाही. आता माझा भाऊ शोभतोस, हे नक्की झालं. थांबा थांबा, माझं बोलणं संपलं नाहीये. आपण आपली घरं एकमेकांच्या जवळ बांधू, जेणेकरून संकटकाळी आपण एकमेकांची मदत करू शकू.
हो, हा बरोबरच बोलतोय बघ.
ठीक आहे, ठीक आहे, माझी सहमती आहे, पण मला नाही वाटत की मी कधी एखाद्या संकटात सापडेन.
सकाळ होताच त्यांनी घर बांधण्यासाठीची जागा निश्चित केली आणि बांधकामाचं साहित्य गोळा करण्यासाठी ते निघून गेले.
मला असं वाटतं की पिंजऱ्याने घर बांधणं कमी खर्चिक आणि फारच सोपं आहे. मी झोपायला आरामदायक गादी खरेदी करू शकतो यातून उरलेल्या रकमेने.
मग तो शेतकऱ्याकडे गेला.
शेतकरी, शेतकरी, मला नवं घर बांधण्यासाठी हा पिंजरा खरेदी करायचा आहे. हो, नक्कीच. तू हा खरेदी करू शकतोस.
शेतकऱ्याने पहिल्या डुकराला पिंजरा विकला आणि पहिलं डुक्कर घर बांधण्यासाठी आनंदाने निघून गेलं. दुसऱ्या डुकराने वाटेत लाकूड तोडायला पाहिलं.
अ, लाकडानं बांधलेलं घर थंड राहील आणि त्याचा खर्चही कमी येईल बघा. आणि उरलेल्या रकमेतून मी झोपायला मऊ चटई सुद्धा घेऊ शकेन.
मग त्याने लाकूड तोड्याकडून काही लाकडं विकत घेतली आणि तो आपल्या स्वप्नातलं घर बांधण्यासाठी निघून गेला. पण तिसरं डुक्कर इतरांहून हुशार होतं. त्याने विटांचं घर बांधायचं असं ठरवलं, जेणेकरून ते जास्त टिकेल.
मी फक्त चटाईवर झोपू शकेन, पण भविष्याचा विचार करून मी जास्त टिकाऊ घरच बांधेन.
मग ते दुकानात गेलं आणि त्याने विटा आणि सिमेंट खरेदी केलं. दिवसाच्या शेवटी हे तीनही भाऊ बांधकामाच्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी आपापली घरं बांधायला सुरुवात केली. पहिल्या डुकराने सकाळपर्यंत आपलं घर बांधून काढलं.
किती हुशार वास्तुविशारद आहे मी. मी इतर दोघांहून जलद गतीने घर बांधलं. आता मी घरात चहा घेईन आणि थोडा आराम करेन.
तो इतक्या जलद गतीने घर कसं बांधू शकतो? संध्याकाळपर्यंत मी देखील माझं घर बांधून पूर्ण करेन.
म्हणून त्याने खूप मेहनत घेऊन संध्याकाळपर्यंत आपलं लाकडी घर पूर्ण केलं.
माझं घर लाकडाचं आहे, म्हणजे ते पिंजऱ्याच्या घरापेक्षा नक्कीच मजबूत असणार आहे. आता मी माझ्या घरात शांतपणे झोपू शकणार आहे.
जरी दोन्ही भावांना घर बांधायला कमी वेळ लागला असला तरी तिसरं डुक्कर त्याबद्दल त्रास करून घेत नव्हतं. तो अजूनही घराचा पायाच बांधत होता. सकाळी जेव्हा दोन्ही भाऊ त्यांच्या घरातून बाहेर आले तेव्हा ते त्याच्याकडे पाहून हसू लागले.
<laughs> काय झालं भावा? घर बांधण्यामध्ये काही अडचण येत आहे का? तू आधी माझा सल्ला घ्यायला हवा होतास. मी सगळ्यात मजबूत घर बांधतोय. हे घर प्रत्येक वातावरणात मजबूत राहील ह्याची मला खात्री आहे. वर्षभरात काहीही झालं तरी हे टिकेल.
तुला असं वाटतं की आम्ही हलकी घरं बांधलेत म्हणून? म्हणजे तुझं घर हे मजबूत आहे का?
तिसऱ्या डुकराने आपल्या भावांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायचं असं ठरवलं आणि तो आपलं काम करत राहिला. एक एक वीट जोडत आठवड्याभरात त्याने आपलं घर बांधून काढलं. काही दिवस गेले. तिघही भाऊ आनंदाने आपापल्या घरात राहत होते. पण लवकरच एका लांडग्याने त्या तीनही भावांना बघितलं आणि त्यांच्यावर ताव मारायचा असं निश्चित केलं. लांडगा पहिल्या भावाच्या घराजवळ आला आणि त्याने दार ठोठावलं.
छोट्या डुकरांनो, छोट्या डुकरांनो, मला आत येऊ द्या.
नाही, नाही, अजिबात नाही. मी तुला आत नाही येऊ देणार.
मी छातीत हवा भरेन, ती हवा सोडेन आणि तुमचं घर उडवून देईन.
माझं घर सगळ्यात मजबूत आहे. तुला काय करायचं ते कर.
मग लांडग्याने छातीत पूर्ण हवा भरून घेतली आणि छोट्या डुकराच्या घरावर जोरात फुंकर मारली. सगळं काही उडून गेलं. लांडग्याने मारलेल्या फुंकरीमुळे हे लहानसे डुक्कर दुसऱ्या भावाच्या घरात घरंगळत गेलं.
काय झालं? अरे असा घाबरलेला का दिसतोयस मला?
त्याने स्वतःला टेबलखाली लपवलं आणि तो ओरडला.
दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर. एक लांडगा मला खाणार होता. तो पाठलाग करत इथे सुद्धा येऊ शकतो.
मग दुसरं डुक्कर दाराकडे धावत गेलं आणि त्याने करकचून दरवाजा बंद केला आणि सगळ्या कड्या घातल्या. लांडगा दारावर आला आणि त्याने दार ठोठवायला सुरुवात केली.
छोट्या डुकरांनो, छोट्या डुकरांनो, मला आत येऊ द्या. नाही नाही नाही, हे तर मी कधीच होऊ देणार नाही, कळलं तुला? मी हवा भरून घेईन, हवा सोडेन आणि तुमचं घर उडवून देईन. माझं तर सगळ्यात मजबूत घर आहे. तू प्रयत्न कर, कळलं तुला?
मग लांडग्याने छातीत पूर्ण हवा भरून घेतली आणि छोट्या डुकराच्या घरावर जोरात फुंकर मारली. सगळं काही उडून गेलं. आणि दोन्ही भावांच्या लक्षात आलं की घरावर छतच उरलं नाही, बाजूला भिंतीही नाहीत. दोघेही आपला जीव वाचवण्यासाठी तिसऱ्या भावाच्या घरात घुसले.
काय झालं तुम्हाला? तुम्ही घाबरलेले का दिसताय? एका दुष्ट लांडग्याने आमची घरं फुंकून टाकली. तो कदाचित इकडे येईल आणि तुझंही घर फुंकून टाकेल.
चला आपण आईकडे पळून जाऊया आता.
तो माझ्या घराची एक वीटही फुंकू शकणार नाही. त्याला चांगला धडा शिकवेन. घाबरू नका भावांनो. आता ऐका, तुम्ही फळीवर लपून बसा आणि त्याने घरात घुसून मला खाल्लं जरी तरी तुम्ही खाली उतरू नका.
दोन्ही भाऊ फळीवर चढले. थोड्याच वेळात लांडगा आला आणि त्याने दार ठोठवायला आणि धक्के मारायला सुरुवात केली.
पळून जा घाणेरड्या लांडग्या, तू कधीच माझं घर तोडून आत येऊ शकणार नाहीस.
तुला माझ्या शक्तीची कल्पना नाहीये. मी हवा भरेन, हवा सोडेन आणि तुझंही घर उडवून देईन. मी तुझ्या भावांचंही घर उडवून दिलेलं आहे.
मग प्रयत्न करून बघ. तू थकशील पण तुला यश मिळणार नाही.
मग लांडग्याने छातीत पूर्ण हवा भरून घेतली आणि छोट्या डुकराच्या घरावर जोरात फुंकर मारली, पण घरावर काहीही फरक पडला नाही. त्याने परत एकदा जोरात फुंकर मारली, पण घराची एक वीटही हलली नाही. खूप प्रयत्न केल्यानंतर तो थकला आणि चक्कर येऊन जमिनीवर पडला. पण खोडकर लांडगा उठला आणि दार मोडण्यासाठी लांबून धावत येऊ लागला. भावांनी त्याला येताना पाहिलं, ते खाली उतरले आणि सगळ्यांनी आपल्या पाठीने दाराला आधार दिला. लांडगा पूर्ण शक्तीनिशी धावत आला आणि दारावर आदळला. तिसऱ्या डुकराने हळूच दार उघडलं आणि पाहिलं, लांडगा जमिनीवर पडला होता. त्याने दार परत बंद केलं.
लांडगा कोसळलेला आहे. माझं घर फुंकण्यात तो अयशस्वी झाला. आम्ही कदाचित त्या लांडग्याच्या पोटात असतो जर तू आम्हाला तुझ्या घरात आश्रय दिला नसतास तर.
हो भावा, खरंच रे, तूच वाचवलंस.
पण भावांनो, त्याने कदाचित मला खाल्लं असतं जर तुम्ही इथे आला नसता आणि माझ्यासोबत दाराला आधार दिला नसता तर. हो भावा, तू मला चुकीचं सिद्ध केलंस. एकता ही आपली ताकद आहे. आता आपण सगळे एकत्र राहू आणि कधीच वेगळं व्हायचं नाही.
अचानक लांडगा उठला आणि त्याने पुन्हा दार ठोठवायला सुरुवात केली.
अरे खोडकर भावांनो, आज मी काही झालं तरी तुम्हाला खाणारच आहे.
तो छतावर चढला आणि त्याने ठरवलं की तो धुरांड्यातून आत शिरेल. डुकरांनी छतावर चढणाऱ्या लांडग्याच्या पायांचा आवाज ऐकला आणि त्यांना एक युक्ती सुचली. तिसऱ्या डुकराने धुरांड्याखाली आग पेटवली. लांडगा खूप मेहनतीने धुरांड्यापर्यंत पोहोचला आणि धुरांड्यात शिरला. तो खाली घरंगळत घरंगळत शेकोटीत पडला. आणि मग सगळे डुक्कर भाऊ आनंदाने एकत्र राहू लागले.